आत्मशक्ती दुर्गा उत्सव मंडळात भक्तिमय नवरात्रोत्सव. नांदुरा वार्ड क्रमांक दोन येथे यावर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आत्मशक्ती दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दुर्गा देवीची स्थापना करण्यात आली असून परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या नवरात्रोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे दररोज नवीन नवीन भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यामुळे नांदुरा शहरातील भाविकांना दररोज काहीतरी वेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमाचा आनंद घेता येत आहे. भक्तांच्या मोठ्या सहभागामुळे उत्सवाला एक वेगळाच रंग चढला असून वातावरणात आध्यात्मिक आणि भक्तिभाव दाटून आला आहे. नांदुरा प्रतिनिधी अमोल करुटलेसह विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर.